Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण ठाण्यातील खारटन रोड परिसरामध्ये आपण आहोत आणि काही अंतरावर आपणाला जो आपण पाहिलं जातो तो माता रमाबाई हा तो चौक आहे आणि या चौक परिसरामध्ये आपणाला पाहिलं जातं इथं घाणीचं साम्राज्य कशा प्रकारे पसरलेलं आहे. खरं जर पाहायला गेलं तर महानगरपालिकेने जो दिलेला जो डब्बा आहे, जी पेटी दिलेली आहे, कचरा पेटी दिलेली आहे, त्याची दुरावस्था आपण बघू शकता. आणि जर पालिका प्रशासनचं आपण ह्याकडं खरंच आपण पाहिलं जातं कटाक्षानं दुर्लक्ष होतं आहे असं इथं स्थानिकांचं मत आहे. अनेक दिवसापासून हा जो विषय आहे तो प्रलंबित विषय आहे. माझ्याबरोबर इथले स्थानिक काही लोक जोडलेले आहेत. खरंच स्वच्छ ठाणे सुंदर ठाणे हा जो जो आपला जो खरंच ठाण्यातलं जे आपलं ब्रीदवाक्य आहे आणि खरं ठाणे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत, पण हे आयुक्तापर्यंत ही बाब पोचली जात नाही असं इथल्या स्थानिक लोकांचं मत आहे. माझ्याबरोबर खेळला जे समाजसेवक आहेत तिथं जोडलेले आहेत, ह्यांच्या आपला भावना आहे, खरंच भावना आपण ऐकून घेतल्या पाहिजेत. खरंच जाणीवपूर्वक यांना कशा प्रकारे डावललं, आपलं काय पालिकेवरती काय रोष आहे?
साहेब, मला असं वाटतं की पालिके जाणून आम्हाला इकडचे जे परिसराचे जे लोक आहे, आम्ही इथे जे राहणारे जे लोक आहेत, दलित बस्ती जास्त इथे दलित लोक राहतात. पण मला असं म्हणायचं आहे की हे महिनाभर झालेलं आहे, टाकी तुटलेली आहे. तुम्ही स्वच्छ भारत स्वच्छ अभियान चालवत आहेत. आयुक्त साहेबांनी एवढा प्रामाणिकपणे निर्णय घेतला आहे की स्वच्छ पूर्ण ठाणे शहर स्वच्छ राहिलं पाहिजे. पण अधिकारी हे लोकांना का दिसत नाही आहे का? हे ही टाकी बघा, किती एक महिना झाला ही टाकी तुटलेली आहे. इथे एक कचरा जे कुठे टाकणार लोक, कचरा कुठे टाकणार? हजारो संख्येने इथे लोक राहतात. तुम्ही टाकी व्यवस्थित दिले तर लोक टाकीमध्ये कशा टाकणार ना?
सर, आपल्याला काय म्हणायचं, आयुक्त अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत, पण जे इतर अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत ही बाब जाऊन दिली जात नाही असं तुम्हाला वाटतं?
मी आयुक्तांचा आभार मानतोय, कारण त्यांनी जे डिसिजन घेतलेत, कारण ते चांगले डिसिजन घेतात. आयुक्तांनी सांगितलं आहे की स्वच्छ पूर्ण ठाणे शहर स्वच्छ राहायला पाहिजे, कारण कोरोनाचा सेकंड टर्म येऊ शकतो. असं त्या त्या निमित्ताने तर तुम्ही पूर्ण परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे, कचरा कुठे दिसला नाही पाहिजे. पण मला वाटतं की ते लोक अधिकारी ऐकत नाही आहे त्यांचा. आयुक्तांना ते त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आयुक्तांनी खरं तर, की हे अधिकारी जो इकडचे अधिकारी आहेत त्यांना दिसत नाही की कचरा कुठे, म्हणजे लोकांचे काय जीवाशी असंच खेळायचं का?
आपण पाहिलं जातो कोविड-19चा काळ आहे, संपूर्ण जगावरती कोरोनाची महामारी आहे आणि त्याबरोबर स्वच्छताचा जो प्रश्न आहे खरंच तो अतिशय चांगल्या प्रकारचा वापरला जातो, हाताळला पाहिजे. पण आज आपण इथली जी वस्तुस्थिती बघितली, खरंच इथल्या लोकांची जी प्रतिक्रिया, इथल्या लोकांच्या ज्या भावना आहेत की जाणीवपूर्वक आपण आताच काही वेळापूर्वी ऐकलं, हा जो इथं आहे तो दलित समाज आहे, मागासवर्गीय समाज आहे आणि त्या लोकांना जाणीवपूर्वक डावललं जातं आहे असं ह्या लोकांचं मत आहे. आणि त्याच अनुषंगाने आपलं Nav Kesariने घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट आहे. आम्ही खरंच ठाण्यातल्या आयुक्तांना त्यांना विनंती करू शकतो, खरंच आयुक्तांनी अतिशय कोविडच्या काळामध्ये जे केलेलं योगदान आहे तो लाख मोलाचा आहे, परंतु आपल्या हाताखाली जे अधिकारी असतील त्यांना नक्कीच आपल्या ह्या सूचना देऊन हा जो यांचा प्रश्न आहे तो खरंच मार्गी लावावा असं मला वाटतं. कॅमेरामॅन मिताली भाटकरसह मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.